कसबा बावडा इथल्या ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण होण्याआधीच ठेकेदाराला ८५ लाख रुपये महापालिका प्रशासनानं दिले. सत्यजित कदम यांनी उघडकीस आणलेल्या या घोटाळ्याची सध्या पोलिसांमार्फत चौकशी सुरू आहे. या प्रकरणात सहभागी असलेल्यांची तसंच निवृत्त अधिकाऱ्यांची सुद्धा विभागीय चौकशी करण्यात येईल, अशी माहिती प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिली. तर नवरात्र उत्सवापूर्वी सरस्वती टॉकीजवळील बहुमजली पार्किंग सुरू करण्याचा प्रयत्न आहे, असंही त्यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज शहरातील विविध प्रश्नांबाबत पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा केली. कसबा बावडा इथल्या एका ठेकेदाराला काम पूर्ण होण्याआधीच तब्बल ८५ लाख रुपये दिलेत. या घोटाळ्याबाबत विचारल्यावर पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात सहभागी असलेल्यांची तसंच निवृत्त अधिकाऱ्यांची सुद्धा विभागीय चौकशी होणार असल्याचं प्रशासकांनी सांगितलं. शहरातील कचरा उठाव तसंच गटारीतील गाळ उचलण्यासाठी आवश्यक ट्रॅक्टरची संख्या वाढवण्यात येईल. दसरा चौक मैदानात वाहनांच्या पार्किंगचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे विनस कॉर्नर परिसरातील गाडी अड्ड्यात वाहन पार्किंगची व्यवस्था केली जाईल. तसंच नवरात्र उत्सवापूर्वी सरस्वती टॉकीजवळील बहुमजली पार्किंग सुरू करण्याचा प्रयत्न राहील, असंही के मंजुलक्ष्मी यांनी बोलून दाखवलं. विभागीय क्षेत्र अधिकाऱ्यांना आता वाढीव अधिकार दिल्यामुळं नागरिकांना त्यांच्या भागातील विभागीय कार्यालयातून समस्यांचं निराकरण करता येईल, असंही प्रशासकांनी सांगितलं.